हॉटेलमध्ये आलंय तर.
चला, मिसळ चाललेली आहे. सगळी मिसळची तयारी चालू आहे. सगळं कटिंग चालू. मिसळ पण आहे अनलिमिटेड मिसळ, अनलिमिटेड मिसळ आणि अनलिमिटेड पाव. चला, मिसळचं काम सगळं कटिंग चालू दिसतंय. मिसळ आहे, मिसळचा प्रकार चालू आहे.
सशा पडेल बघा. हाय सशा. कपडे दिसते का तुला? साव घे. दीदी, ए सशा. धनी मिसळ उकडायची ना, मग त्याला तास शॉर्ट येते.
हे काय करते माहिती आहे का, आता आरतीला जाणार आणि मग नंतर मग तिकडं ह्याला जेवायला जातील, असंच होणार आहे.
हो, मग फोन कधी जाणार आहे? आज आरतीला तुम्ही इथं आपल्या घरातच थांबा.
मटकी, मटकी साफ करते ना. काय करायचं आहे आपल्याला?
मिसळ.
मिसळ.
आडवी पण घेतली होती ना तुम्ही
टोमॅटो. हा? काय दाखव?
बस.
बोला काय बोला.
काहीतरी विचार.
काय नाही, आता पेस्ट सगळी टाकून झाली.
पेस्ट टाकली. मिसळ. हे काय?
कांदा, लसूण.
त्यात मटकी वगैरे.
मटकी, उकडलेली मटकी.
अद्रक, कांदा, टोमॅटो, मिरची, तेल आणि दालचिनी, तमालपत्र, आणि लवंग, काळी मिरी,
लसूण, गरम मसाल्याचे पदार्थ.
हा, एवढं सगळं टाकायचं. खडा मसाला.
आपल्या ह्याच्यामध्ये चहा बास होईल ना? एवढं हे खाऊन चहा घेतो.
बसा खाली.
अगं, साडी दिसते तर मला का दिसणार नाही? कोणता बघ.
मिसळ.
लिंबू कापायचे ना? एवढंच ना लिंबू?
कांद्यावर झाकण ठेवा इकडं.